नमस्कार, श्री स्वामी समर्थ. की आपल्या सर्वांना माहीतच आहे की सरत्या शेवटी वर्षाच्या निरोप आणि उगवत्या सूर्याला म्हणजे उगवत्या वर्षाला या जो त्याचं स्वागत होतं ते वटवृक्ष मंदिरामध्ये अत्यंत वेगळ्या आणि आगळ्या पद्धतीने होत असते. असे अनेक वर्ष गेल्या 25 वर्षापासून ही परंपरा आहे आणि त्या परंपरेप्रमाणे कोल्हापूर येथील अनेक स्वामी भक्त आपल्या भजन सेवेसह या ठिकाणी हजेरी लावत असतात आणि त्यांना भजन सेवेचा वेळा ठरवून दिलेला असतात आणि त्या त्या पद्धतीने ते भजन सेवा करत असतात. आणि त्यानंतर रात्री 9 ते 12 या वेळेस दादर येथील मुंबईचं भजनी मंडळ या ठिकाणी 9 ते 12 या वेळेस सेवा देत असते आणि त्यानंतर 12 नंतर पुन्हा कोल्हापूरचं भजनी मंडळ या ठिकाणी सेवा देते. असं अनेक उपक्रम या प्रसंगी राबवले जातात. आणि 31 डिसेंबरच्या दुपारी 12 वाजल्यापासून ते 1 डिसेंबरच्या पहाटे 5 वाजेपर्यंत या ठिकाणी भजन सेवा असेल, बाकीचं प्रसाद वाटप असेल, असे अनेक धार्मिक उपक्रम या मंदिरामध्ये साजरे होत असतात. आणि या सर्व उपक्रमासाठी, या उपक्रमाचा लाभ घेण्यासाठी हजारो स्वामी भक्त या ठिकाणी हजेरी लावत असतात. तरी आपण देखील या सोहळ्याला उपस्थित राहून या प्रसंगी स्वामींच्या सेवेचा लाभ घ्यावा असं या प्रसंगी विनंती करतो. श्री स्वामी समर्थ.